हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज होता लग्नाचा नववा वाढदिवस. तर आहो बोलले की संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊया. तर चला जेवायला. आणि खोपोलीच्या जवळच जो जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे तिथं आम्ही एक सुरुची हॉटेल आहे प्युअर व्हेज, तर तिथे जाणार होतो. लग्नाची नऊ वर्ष हसत खेळत भांडत रडत रडत नाही पण मस्त सुखाचे आनंदाचे गेलेले आहेत. आणि हे आहे सुरुची हॉटेल खोपोली. साहेब विचार करतायत, मेनू बघतायत काय मागवायचं. आणि म्हणजे छोटीचं चाललंय हे पाहिजे ते पाहिजे, ते सांगते बाबांना. आणि ते मुलींना काय हवं आहे ते बघतात. मी आणि माझी मोठी मुलगी मृण्मयी वेट करतोय ह्यांनी काय मेनू डिसाईड करतायत आणि मग ते डिसाईड करायला आम्ही खाणार. आणि वेट करतोय आम्ही की बाबा लवकर जेवण येऊ दे. ह्यांचा मेनू कार्डमध्ये काय फिक्सच होत नाही आहे अजून. ही वेगळं सांगते ती वेगळं सांगते. बोललं चला आता आपण निदान मसाला पापडनी स्टार्ट तरी करूया. मग आलेलं आहे आपलं मसाले पापड. खूप छान होतं टेस्टीला, टेस्ट खूप छान होती त्याची. आणि खाल्लेलं आहे आमच्या साहेबांना प्रत्येक गोष्टीमध्ये लिंबू लागतो पिळायला. आणि टाईमपास म्हणून तोपर्यंत मंचाव सूप पण घेतलं आहे. मंचाव सूप पण पित आहेत. आणि ही बघते नुसती पितायत पितायत. आणि हिचं वेगळंच काही चाललेलं असतं. हिचं इकडे तिकडे तिकडे इकडे. आल्यापासून तिने नुसते प्रश्नच विचारले, त्याच्यात काय ते काय हे काय ते काय. आणि भरपूर हॉटेलचे भरपूर टिश्यू तिने वाया घालवलेत. हे दिसतंय का तुम्हाला इथं टिश्यू तिनेच हे सगळे वापरलेले आहेत. आणि मागवलं हे पनीर सँडविच, अशी काहीतरी समथिंग भाजीचं नाव होतं. भाजीचं नाव काय एवढं लक्षात नाही आहे. आणि नान मागवलेली. आणि यांचं अजून काय डिसाईडच होतं तोपर्यंत आमचा राईस खाऊन झाला होता. आणि भाजी भरपूर शिल्लक राहिले, पार्सल घ्यावी लागेल. जाऊ दे, सकाळचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि हेच अजून वेगळंच काय काय चाललं आहे मागवायचं, हे पाहिजे ते पाहिजे. तिचे बाबा तिचं नाटक पूर्ण करतात, आम्ही काय तिचं लक्ष देत नाही आहे. सोनकढी मागवली होती, मिरिंडा मागवला होता. ह्या कलर्सवरून फक्त डिसाईड करतात की मी हे पेन ते पेन. आमचं जेवण झालं, आम्ही निघालो बाहेर. बाहेर पडलो, बोललो चला आता खूप रात्र झाली. आणि हे आहे सुरुची शुद्ध शाकाहारी हॉटेल, जे आहे जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर खोपोली.
आणि तिथून चाललो आम्ही घरी. आणि असा होता माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा पूर्ण दिवस. खूप एन्जॉय केला. बस, गुड नाईट, बाय.